नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live. पुण्यातील हिंजवडी IT park परिसरात झालेल्या बस आगीच्या घटनेने संपूर्ण शहर हादरलंय. या दुर्घटनेत 4 IT कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालाय. मात्र आता या घटनेत घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. घातपाताचा अँगल कसा शोधला ते बघूया. प्राथमिक तपासात ही आग बसच्या इलेक्ट्रिकल प्लॉटमुळे लागल्याचं सांगितलं जात आहे. मात्र फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि अग्निशमन विभागाच्या अहवालात काही संशयास्पद बाबी आढळल्या. बसमध्ये आग इतक्या वेगाने कशी पसरली ते बघूया. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असती तर ती हळूहळू वाढली असती, पण प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं जात आहे की आग काही सेकंदात भडकली. इंधन टाकीचा स्फोट. बसच्या इंधन टाकीच्या स्फोटामुळे आग आणखी वाढली. ही आग नक्कीच कोणत्या ज्वलनशील पदार्थामुळे अधिक तीव्र झाली असावी अशी शक्यता वर्तवली जाते. CCTV footage. पोलिसांनी आसपासच्या CCTV कर्मचाऱ्यांची तपासणी सुरू केली आहे. या फुटेजमध्ये काही संशयास्पद हालचाली आढळल्या असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ड्रायव्हरच्या मनोविकाराची चर्चा काय ते बघूया. अपघातानंतर सोशल मीडियावर ड्रायव्हरच्या मानसिक स्थितीबाबत अनेक चर्चा सुरू झाल्या. काही लोकांचा असा दावा आहे की ड्रायव्हरला मानसिक आजार होता आणि त्यामुळेच तो बसच्या देखभालीकडे दुर्लक्ष करत होता. मात्र यावर ड्रायव्हरच्या कुटुंबियांनी आक्षेप घेतलाय. ड्रायव्हरच्या कुटुंबांचा आरोप आहे की हा फक्त अपघात नाहीये. ड्रायव्हरच्या कुटुंबियांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन गंभीर आरोप केलाय. ड्रायव्हर निर्दोष आहे, तो 10 वर्षापासून गाडी चालवत होता, त्याला कोणताही मानसिक आजार नव्हता असे कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्याच्यावर जबरदस्ती दोष टाकला जातोय. या घटनेमागे व्यावसायिक स्पर्धा किंवा अंतर्गत कटकारस्थान असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. बसच्या देखभालीत त्रुटी होत्या. ही बस अनेक महिन्यांपासून खराब स्थितीत होती, तरीही कंपनीने तिला रस्त्यावर आणलं. त्यामुळे हा अपघात नव्हे तर यात व्यवस्थेची गंभीर चूक आहे. पोलीस आणि प्रशासन काय म्हणतेय ते बघूया. पोलिसांनी अद्याप अधिकृतरित्या घातपाताचा निष्कर्ष जाहीर केलेला नाहीये. मात्र त्यांनी फॉरेन्सिक टीम आणि तज्ज्ञांची मदत घेऊन सखोल तपास सुरू केलाय. यापुढे काय होणार तर पोलीस तपासानंतर हा अपघात आहे की घातपात याचा उलगडा होईल. मृतांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी सरकारवर दबाव वाढतोय. पुण्यातील सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. तुमच्या मते ही घटना नक्की कशामुळे घडली असावी, घातपात की निष्काळजीपणा? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.